श्री कांडे यांना भेटा, एक यशस्वी घटस्फोटित वर पुन्हा एकदा आयुष्याची एक नवीन सुरुवात करत आहेत. नमस्कार सर्वांचे मंगल विवाह स्टुडिओमध्ये आपले स्वागत आहे. मी Mahesh Pathre आणि आज आम्ही तुमच्यासमोर ओळख करून देत आहोत एक अशी व्यक्ती जो त्याच्या जीवनात एक नवीन अध्याय सुरू करण्यास तयार आहे. मी तुम्हाला काही विचारू इच्छितो. तुम्ही असा Jivansathi शोधत आहात का जो केवळ व्यवसायात यशस्वी नाही तर तो त्याच्या कौटुंबिक मूल्यांचाही आदर करतो? आपण एक प्रेमळ आणि काळजी घेणारे नाते स्वीकारण्यास तयार आहात का? जर होय, तर मी तुमची श्री कांडे यांच्याशी ओळख करून देतो. वर कांडे बद्दल तुम्हाला जे काही माहीत असणे आवश्यक आहे ते येथे आहे. आडनाव कांदे. वैवाहिक स्थिती घटस्फोटित, मुलाचा ताबा नाही. जन्मतारीख 18 नोव्हेंबर 1983. जन्म वेळ सकाळी 11:51. जन्म ठिकाण मुंबई. रक्तगट बी पॉझिटिव्ह. उंची 5 फूट 11 इंच. वजन 90 किलोग्रॅम. आता त्यांची शैक्षणिक आणि व्यावसायिक माहिती घेऊया. वर कांदे हे BCom पदवीधर आहेत आणि ते शारदा आयुर्वेदिक औषधालय हा त्यांचा व्यवसाय अतिशय उत्तमरित्या करत आहेत. हा केवळ एक व्यवसाय नाही तर हा 54 वर्षांपूर्वी सुरू केलेला कौटुंबिक व्यवसाय आहे. 2001 मध्ये पारंपरिक ॲलोपॅथी स्टोअरमधून आयुर्वेदिक स्टोअरमध्ये रूपांतरित झालेला हा तिसऱ्या पिढीचा व्यवसाय आहे. लोकांना निरोगी जीवन जगण्यास मदत करत आहे. 14 लाख प्रतिवार्षिक उत्पन्नासह श्री कांडे हे केवळ आर्थिकदृष्ट्या सक्षम नाहीत तर आरोग्य आणि निरोगीपणाबद्दल देखील ते निश्चयी आहेत. वर कांडे हे त्यांच्या कुटुंबासोबत मुंबईत राहतात आणि त्यांची मातृभाषा मराठी आहे. जात हिंदू वैश्यवाणी. आहार शाकाहारी आणि मांसाहारी आहे. मूळ ठिकाण देवळे. ते अशा कुटुंबातून आहेत जेथे नाते संबंधांना महत्त्व दिले जाते. त्यांचे वडील निवृत्त व्यापारी आहेत आणि आई गृहिणी आहे. त्याची बहीण विवाहित आहे आणि ती एका खाजगी कंपनीत काम करते. वर कांडे यांचे वैयक्तिक जीवन म्हणजे एक ज्वलंत व्यक्तिमत्व आहे. त्यांचे खेळ खेळणे, संगीत आणि प्रवास करणे हे छंद आहेत, जे त्याला एकाच वेळी उत्साही आणि साहसी बनवतात. जोडीदाराकडून अपेक्षा: तो एक काळजी घेणारी, मूल नसलेली प्रेमळ साथीदार शोधत आहे, शक्यतो मुंबई किंवा आसपासच्या भागातील असावी, जी कुटुंबाला महत्त्व देऊन एकत्र आनंदी आणि सुसंवादी जीवन प्रवास करण्यास तयार असावी.
वर कानडे यांच्या पत्रिकेबाबत थोडक्यात. गोत्र कश्यप, राशी मेष, नक्षत्र अश्विनी. स्थिर, सकारात्मक आणि सुसंगत जोडीदार शोधणाऱ्यांसाठी त्याची कुंडली उत्तम आहे. मंगल विवाह स्टुडिओमध्ये आम्ही केवळ जोडीदारच नव्हे तर सुयोग्य जोडीदार शोधण्याला महत्त्व देतो. आमच्या विवाहमंडळातील 365 दिवसीय मॅरेज चॅलेंजसह आम्ही तुमचा हा प्रवास सहज, सोपा आणि वैयक्तिकरित्या परिपूर्ण करतो. वर कानडे यांचे प्रोफाईल तुम्हाला किंवा ओळखीतल्या नातेवाईकांमध्ये जुळत असल्यास किंवा त्यांच्यासाठी योग्य जुळणारी एखादी व्यक्ती तुम्हाला माहीत असल्यास प्रतीक्षा करू नका. आजच आमच्याशी 9869478808 या क्रमांकावर व्हॉट्सॲपद्वारे संपर्क साधा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास कृपया लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून एक कमेंट नक्की करा. जीवन साथीदार शोधण्याच्या प्रवासात असलेल्या मित्र आणि कुटुंबियांसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. मंगल विवाह स्टुडिओचे महेश पाथरे तुम्हा सर्वांना प्रेम आणि आनंदाच्या शुभेच्छा देत पुढच्या वेळेस एक नवीन व्हिडिओ सोबत भेटून संवाद साधू. तोपर्यंत स्वतःची व तुमच्या प्रियजनांची काळजी घ्या. शुभ भवंतु.